अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुम्हाला राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे आणि तुम्हाला दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते. दीर्घायुष्य मिळण्यासाठी, आरोग्य उत्तम राहण्यासाठी योगा करा, चालायला जा, फिरायला जा, सकाळ संध्याकाळ थोडं चाला, योग्य आहार घ्या, पौष्टिक आहार घ्या, फळं खा, पालेभाज्या घ्या, काकडी, बीट, टोमॅटो, गाजर हे सगळं खावा. तुमच्या तब्येतीची पहिला काळजी घ्या आणि त्याबरोबर तुमची तब्येतीची काळजी घेत असताना तुम्ही सेवा करा, उपाय करा, तोडगे करा, घरात सगळ्यांशी आदरानं वागा आणि <clears throat> तुम्ही ज्या काय गोष्टी करता त्या नित्यनेमानं करा. नक्कीच तुमच्या आयुष्यात आरोग्य उत्तम राहील, दीर्घायुष्य मिळेल. तर बघा, आपल्या व्हिडिओचा विषय आहे कुलदेवता आणि कुलदेवीची आपल्यावरती कृपा मिळवण्यासाठी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. आपण काय करतो, आपल्या काही अडचणी असतात, आपण कुलदैवताला जाऊ शकत नाही, कुलदेवीला जाऊ शकत नाही. खरं तर कुलदैवत आणि कुलदेवी हे आई वडील आहेत. कुलदैवत म्हणजे वडील आणि कुलदेवी म्हणजे आई. जसं तुम्ही आई वडिलांच्याकडे नेहमी राहता जाता तसं कुलदैवत आणि कुलदेवीला तुम्ही वर्षातून एकदा तर जायलाच पाहिजे, त्यांचा मान सन्मान करायला पाहिजे, त्यांचा नैवेद्य जे काय आहे रीतिरिवाज ते करायलाच पाहिजे. <clears throat> जर तुमचं कुलदैवत असेल त्या कुलदैवताचं काय काय आहेर वगैरे आहे तो बघून तुम्ही करा. कुलदेवीचा 11 अलंकाराने वर्षातून एकदा ओटी भरा, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा. तुमच्या आयुष्यात कुलदैवताची आणि कुलदेवीची नक्कीच कृपा तुमच्यावरती राहील. पण त्यासाठी अजून एक मी उपाय आहे बघा, काहींची परिस्थिती नसते, काहींच्याकडे पैसे नसतात, काहींच्याकडे वेळ नसतो, त्यामुळे वर्षाच्या वर्षाला काही जणांना जाता येत नाही. तर त्यांच्यासाठी मी एक उपाय सांगणार आहे. कुलदैवत आणि कुलदेवीची कृपा तुमच्यावरती राहावी, कृपादृष्टी राहावी, कृपा मिळावी ह्यासाठी तुम्ही एक उपाय करायचा आहे. एक नारळ घ्यायचा आणि तो सोलायचा. तो नारळ सोलल्यानंतर शेंडी त्या नारळाला ठेवायची. त्यानंतर आपण देवघरामध्ये तो नारळ पाटावरती किंवा चौरंगावरती ठेवायची. त्या नारळाची शेंडी देवाकडं करायची आणि कापूर तुम्ही त्या नारळावरती ठेवायचा. तो कापूर तुम्ही ज्या वेळेला ठेवता तो कापूर जाळत असताना, म्हणजे जोपर्यंत तुम्हाला मी एक मंत्र सांगणार आहे तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे आणि आत्ता तुम्हाला इथे सांगणार पण आहे. हा मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला तो कळेल. तर हा मंत्र तुम्ही 5 ते 10 मिनटं त्या देवघरामध्ये बसून म्हणायचा आहे. हा नारळ जो आहे त्या नारळावरती कापूर प्रज्वलित करायचा आणि हा मंत्र म्हणायचा. हा मंत्र म्हणेपर्यंत तो कापूर जळत राहिला पाहिजे ह्याची तुम्ही दक्षता घ्यायची. बघा <clears throat> मंत्र काय आहे बघा, ओम चैतन्य कुलदैवत कुलदेवी जागृत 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 स्वाहा. मंत्र बघा, ओम चैतन्य कुलदैवत कुलदेवी जागृत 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 स्वाहा. हा मंत्र तुम्ही म्हणायचा आणि त्यानंतर हा कापूर ज्या वेळेला शांत होईल, तुमचा मंत्र म्हणून झाला, कापूर शांत झाला की तुम्ही कुलदैवत कुलदेवीला प्रार्थना करायची की आमच्या पूर्वजांकडून, आमच्याकडून, आमच्या घरातल्यांच्याकडून कुणाकडून जर तुमची सेवा झाली नसेल, आम्ही सेवेला कमी पडलो असेल तर तुम्ही क्षमा करा. आमच्याकडून जे काय आहेत रीतिरिवाज ते करून घ्यायची ताकद द्या आणि आमचे बोट धरून तुम्ही आम्हाला <clears throat> प्रगती करण्यासाठी किंवा आमच्या घरामध्ये सुख शांती येण्यासाठी, आमच्या घरामध्ये कष्ट मेहनत जे करतो त्या गोष्टीसाठी तुम्ही आमचं बोट धरून आम्हाला तुम्ही <clears throat> सुख समृद्धीकडे न्या, आमची प्रगती पथावरती आम्हाला न्या, असं तुम्ही प्रार्थना करायची. आणि त्यानंतर तुम्ही तिथून उठायचं. हा नारळ तुम्ही दुसऱ्या दिवशी झाडाच्या खाली पुरू शकता किंवा तुम्ही पाण्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. हा नारळ आपण वापरायचा नाही. हे कधी करायचं? अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार किंवा एखाद्या शुभ दिवशी हा उपाय तुम्ही नक्की करायचा. हा उपाय तुम्ही कुलदैवत कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांच्या मान सन्मान राखण्यासाठी हा करायचा आहे. हा नक्की तुम्ही उपाय करा. हा माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय तोडगे हे ज्योतिषशास्त्रानुसार आहेत हे निश्चित तुम्ही लक्षात ठेवा. आपण काही अडचणी आल्या तर आपण पत्रिका दाखवायला जातो, कुंडली दाखवायला जातो ना, हजारो रुपये आपल्याला खर्च करून उपाय सांगतात, फरक पडत नाही. पण मी जे उपाय सांगते ते नक्की तुम्ही करा, तुमच्या आयुष्यात नक्की फरक पडेल. कारण आपण जे करणार आहे ते कमी पैशात कमी खर्चात घरच्या घरी उपाय करणार आहे. त्यामुळे हे निश्चित तुम्ही सगळे उपाय सांगितलेले करत राहा. आज सुद्धा मी होळीचा एक उपाय सांगितला होता, मोहरी मीठ वगैरेचा, तो केलाच असेल, मीही केलाय, तुम्ही केला असेल असं नक्की मी गृहीत धरते. आणि जाता जाता एक सांगते की माझ्या मुलीनं ब्लाऊजच्या डिझाईनचं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, सीमंतिनी गरुड लाईफस्टाईल. तिचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही त्याही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.